bigg boss मराठीच्या घरात प्राजक्तावर दादागिरी करणाऱ्या अनुश्रीला रितेश भाऊ देणार शाब्दिक दणका. भावाला आणलंय, सांगा काय करणार? कलर्स मराठीवरील bigg boss मराठीच्या घरात गेल्या आठवड्यात बरेच राडे झाले. शाब्दिक चकमकी पाहायला मिळाल्या. काही सदस्यांनी नियम तोडले, काहींमध्ये मैत्री दिसून आली तर काहींची तुटताना दिसली. आरोप प्रत्यारोप करताना सदस्य दिसले. राकेश बापट याने साकारलेल्या बाप्पाच्या मूर्तीचे आणि प्राजक्ताच्या भजनाचे संपूर्ण महाराष्ट्राने कौतुक केले. आज रंगणाऱ्या भाऊच्या धक्क्यावर जे वाईट वागले त्यांची भाऊ चांगलीच शाळा घेताना दिसणार आहेत आणि काही सदस्यांचे कौतुक देखील करणार आहेत. प्राजक्तावर दादागिरी करणाऱ्या अनुश्रीला रितेश भाऊ शाब्दिक दणका देणार आहेत. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ आल्यावर सगळ्यांचीच बोलती होणार बंद. काही सदस्यांना द्यावी लागणार उत्तरं. बघूया भाऊ कोणाची शाळा घेणार, कोणाचे कौतुक करणार. सध्या नातेसंबंधांमध्ये तणाव कमालीचा वाढताना दिसतोय. अनुश्री आणि प्राजक्ता यांच्यातील वादाने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले होते. प्राजक्ताशी बोलताना अनुश्रीचा आक्रमक आणि दादागिरीचा सूर पाहून घरातील वातावरण अधिकच तापलेलं दिसलं होतं. या सगळ्यावर भाऊचा धक्कामध्ये ritesh deshmukh थेट आणि ठाम भूमिकेत दिसणार आहेत. प्रोमोमध्ये रितेश भाऊ अनुश्रीच्या वागणुकीवर नाराजी व्यक्त करताना स्पष्ट शब्दात जाब विचारताना दिसतात. अनुश्री, तुम्ही काय म्हणालात प्राजक्ता यांना? आईला घेऊन आलीस, आता बाबांना घेऊन ये. भावाला आणलंय, सांगा आता काय सांगणार. हे बिग बॉसचं घर आहे, इथे मस्तीत नाही तर शिस्तीत राहायचं. या विकेंडला भाऊचा धक्का पुन्हा एकदा जबरदस्त ठरणार असून अनुश्रीला नेमकं काय ऐकायला मिळणार आणि या धक्क्यानंतर घरातील समीकरणं कशी बदलणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पहा bigg boss marathi भाऊचा धक्का शनिवार आणि रविवार रात्री 8 वाजता फक्त आणि फक्त कलर्स मराठी आणि कधीही जिओ हॉटस्टारवर.